भोकरदन शहरात पत्रकार दिन उत्साहात साजरा. भोकरदन शहरातील सिल्लोड रोडवरील साप्ताहिक भोकरदन वार्ता कार्यालयात दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मराठी पत्रकारितेची पायाभरणी करणारे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती भोकरदन मराठी पत्रकार संघातर्फे साजरी करण्यात आली. मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपक सोळुंके, सचिव सुरेश बनकर यांनी सर्वप्रथम बाळशास्त्री जांभेकर यांचे प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन केले. नंतर चहा नाश्ता ठेवण्यात आला होता. तसेच यावेळी ज्येष्ठ पत्रकार विजय सोनवणे, रवींद्र देशपांडे, सुनील जाधव, महेश देशपांडे, नानासाहेब वानखेडे, सांडू नामदे, रमेश इंगळे, तुषार पाटील, शेख इरफान, युवराज पगारे, वैभव सोनवणे, विश्वास धसाळ, शेख सलीम, कमलकिशोर जोगदंडे, सुरेश गिराम, इम्रान खान, रितेश देशपांडे, विलास खांडवे, गुड्डू कादरी यांची उपस्थिती होती. तसेच विकास जाधव मित्रमंडळतर्फे सर्व पत्रकारांचा सत्कार करून पेन व वही वाटप करून चहा नाश्त्याची व्यवस्था केली. तर मुकेश चिने तर्फे देखील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आप्पासाहेब जाधव, रणजित देशमुख, भूषण देशमुख आदी उपस्थित होते. दरम्यान शहरातील दोन मित्रमंडळीतर्फे पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. तर कार्य अध्यक्ष सांडू नामदे यांनी आभार प्रदर्शन केले. Indian News त्र्याऐंशी पंधरा.
तसेच तुम्हा सर्वांना मी पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पत्रकार जर म्हटलं तर हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असतो. लोकशाही जिवंत ठेवण्याचं सर्वात मोठं काम हे जर कोणी करत असेल तर पत्रकार बांधव त्याच्या लेखणीतनं करत असतो. भविष्यामध्ये तुमच्या हातून सत्कर्म घडावे, तसेच सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम तुमच्या लेखणीतून व्हावं, सर्वसामान्यांच्या प्रश्नाचं निराकरण व्हावं, अशीच इच्छा मी श्री राजुरेश्वराचरणी अर्पण करतो आणि थांबतो. राम राम.